नेपाळमध्ये मुसळधार पाऊस पडतो आहे. काठमांडूमध्ये या पावसामुळे महापूर आलेला आहे. काठमांडूतील महापुरामध्ये एकशे बारा जणांचा मृत्यू झाला आहे. एकोणऐंशी जण यामध्ये बेपत्ता असल्याची माहिती सध्या पुढे येते. नेपाळच्या अनेक भागांमध्ये भूस्खलनाच्याही घटना घडलेल्या आहेत. अ, नेपाळच्या काठमांडूमधली ही दृश्य आता आपण बघतो आहोत. अनेक ठिकाणी, अ, भूस्खलनाच्या घटना एकीकडे, तर मुसळधार पाऊस आणि त्यानंतर आलेला हा महापूर आणि या महापुराची दृश्य आपण बघतो.
पछाडिको बागमती किनार।
त्यो हिटमा हिँडिरहेको रहेछ यार पानी यार।
मुसळधार पावसानंतरची नेपाळमधली परिस्थिती आपण बघतोय. नेपाळच्या काठमांडूमधली दृश्य आहेत. अनेक ठिकाणी या ठिकाणी भूस्खलन सुद्धा झालेलं आहे. तर मुसळधार पावसामध्ये एकशे बारा जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय अशा स्वरूपाची माहिती दृश्य आपण बघतोय. रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी ठिकठिकाणी सुरू आहे. अनेक ठिकाणी लोक अडकलेली आहेत, त्यांना बाहेर काढण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. अ, नेपाळच्या काठमांडूमधली दृश्य, काही ठिकाणी, अ, हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सुद्धा रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे. अ, महापूर आलेला आहे, पाण्याचा प्रवाह आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय.
पछाडिको बागमती किनार।
मुसळधार पाऊस सातत्याने पडतोय आणि त्यानंतर उद्भवलेली ही परिस्थिती आता या दृश्यांच्या माध्यमातून आपल्या समोर आहे. नेपाळला अक्षरशः मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे.